गेल्या वर्षी यशवंतराव चव्हाण सेंटर मुंबई यांच्याकडून Sharad Pawar inspire fellowship in एज्युकेशनसाठी माझी सुद्धा निवड झाली होती. आणि विषय असा होता की मिशन रेड डॉट अंतर्गत किशोरवयीन मुलींमध्ये मासिक पाळीविषयी जनजागृती करणे. आता तसं पाहिलं तर मासिक पाळी हा विषय उघडपणे बोलला जात नाही किंवा संकोच वाटतो मुलींना, स्त्रियांना त्याविषयी बोलायला. आणि त्याच विषयासाठी शासनाकडनं माझी या विषयासाठी निवड झाली होती फेलोशिपसाठी. तर मी मुलींचा सर्वे केला थोडासा, त्यांच्याकडनं प्रश्नावली भरून घेतली आणि तो सर्वे केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की मुलींच्या आधी त्यांच्या मातांशी, त्यांच्या आयांशी बोलणं जास्त गरजेचं आहे. कारण मुली म्हटलं मॅडम आम्ही हे आमच्या मम्मीला सांगायला जातो पण मम्मी ऐकत नाही किंवा आजी ऐकत नाही. म्हणजे काय तर सॅनिटरी पॅड वापरलं पाहिजे, कुठेतरी कापड जे वापरतात मुली तर त्याच्या त्याच्यामुळे गर्भाशयाच्या कॅन्सरचं प्रमाण जास्त वाढत आहे मुलींमध्ये. स्वच्छता पाळली जात नाही, पुरेसा आहार घेतला जात नाही, थोडासा आराम केला पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टींची कल्पना या मुलींना देण्यासाठी मी हा उपक्रम निवडला आहे मिशन रेड डॉट, म्हणजेच किशोरवयीन मुलींमध्ये मासिक पाळीविषयक आपल्याला जनजागृती करायची आहे. तर त्याची सुरुवात मी त्यांच्या आयांपासून केली आहे. म्हणजे आपल्याकडे बघा पूर्वीपासून खूप सगळे समज गैरसमज, अंधश्रद्धेचा पगडा या मासिक पाळीला दिलेला आहे. खरंच मासिक पाळी एवढी वाईट आहे का हो? खरं तर या मासिक पाळीमुळेच बाईला बाई पण असतं किंवा आई पण असतं. मासिक पाळीमुळेच आईला बाईला आई पण येतं, बरोबर. मग ही मासिक पाळी इतकी अशुद्ध अपवित्र कशी काय, शाप असं का म्हटलं हिला? तर ते तसं काही नाहीये, त्याच्याबद्दल पुरेशी माहिती समाजात नाहीये. पूर्वीच्या काळी ते चार दिवस देवघरात जाऊ दिलं जात नव्हतं किंवा स्वयंपाक करू दिला जात नव्हता. तर त्याच्या मागं वैज्ञानिक कारण असं आहे की बाबा पूर्वीच्या काळी पॅड्स नव्हते, अंग मेहनतीची कामं बायकांना जास्त होती. मग ते जात्यावर दळणं असू दे किंवा कपडे धुणं असू दे किंवा बाहेरून हंड्याने पाणी आणणं असू दे, आणि त्याच्यामुळे ऑब्व्हियसली फ्लो जास्त होत होता. शेणाने सारवलेली जमीन असायची आणि घरात इकडे तिकडे वावरताना घरात कुठेही डाग पडू नये म्हणून त्या स्त्रीला वेगळं बसवलं जायचं. पण आपण मात्र अजूनही तीच सगळी बुद्धिमत्ता घेऊन तेच सगळे गैरसमज डोक्यात घेऊन ते पुढे चालवतोय. मग हा विचार का केला जात नाहीये? ठीक आहे, ते पूर्वीच्या काळी झालं. आजची स्त्री सुद्धा वर्किंग वुमन आहे, ती कामाने मासिक पाळी सुखकर व्हावी स्त्रियांची, त्याच्याबद्दल असलेले समज गैरसमज दूर व्हावेत म्हणून मी स्वतः एक कविता लिहिलेली आहे.
ती कविता तुमच्या समोर सादर करते. आता तुझी पाळी. ती कविता सादर करते. दर महिन्याला कधी वेळेवर, दर महिन्याला कधी वेळेवर तर कधी येते अवेळी. अहो कोण म्हणून काय विचारता, मी तर सर्व सख्यांची पाळी. ही भेटायला आल्यावर, ही भेटायला आल्यावर कंबरदुखी पोटदुखी छळछळ छळते. मुलगी वयात आली हे हिच्यामुळेच तर कळते. इथं जाऊ नको तिथं हात लावू नको, इथं जाऊ नको तिथं हात लावू नको, देवघरातला प्रवेश सुद्धा मला निषिद्ध. खरंच पाळीमुळे स्त्री होते का हो इतकी अशुद्ध, खरंच पाळीमुळे स्त्री होते का हो इतकी अशुद्ध. लोणचे मसाले माझ्या हात लावल्याने कसे नासते, लोणचे मसाले माझ्या हात लावल्याने कसे नासते. पाळी आलं हे सांगायला सखे तुला लाज का वाटते. बघा म्हणतात ना लोणचं नासलं तू हात लावला असशील तर हा काही काय संबंध आहे. लोणचं घालताना हात ओला असेल, अस्वच्छ असेल, नासलं लोणचं, हो की नाही? काय संबंध आहे का? लॉजिक आहे का काहीतरी? काहीच नाही आहे. जुन्या रूढी रिवाजाची, जुन्या रूढी रिवाजाची कर आता होळी, चल सखे तयार हो आता तुझी पाळी. मासिक पाळी म्हणजे शाप नाही, मासिक पाळी म्हणजे शाप नाही, मासिक पाळी म्हणजे पाप नाही. मासिक पाळी हे निसर्गाने स्त्रीला दिलेलं मातृत्वाचं वरदान आहे. ते चार दिवस म्हणजे समस्त स्त्री जातीचा सन्मान आहे. हल्ली ग्लोबल वॉर्मिंगमुळे हल्ली तापमान वाढत चालले. हल्ली ग्लोबल वॉर्मिंगमुळे अकराव्या बाराव्या वर्षीच भेटायला येते, चाळीशी नंतर भूल देत निघूनही जाते. त्या दिवसात त्या दिवसात वैयक्तिक स्वच्छता, चौरस आहार आणि आरामाची घे तू गोळी. चल सखे तयार हो आता तुझी पाळी, चल सखे तयार हो आता तुझी पाळी. सखे जमाना बदललाय, सखे जमाना बदललाय, तुलाही बदलायला हवं. आई आजी बरोबरच मुलीलाही सॅनिटरी पॅडचं महत्व पटवून द्यायला हवं. होते चिडचिड, होते चिडचिड, होतात मूड स्विंग, सगळं काही मान्य आहे. होते चिडचिड, होतात मूड स्विंग, सगळं काही मान्य आहे. पण एवढं सगळं असूनही संसाराचा भार पेलणारी नारी तू धन्य आहे, नारी तू धन्य आहे. नको करूस लाल रंगाचा तिटकारा, नको करूस लाल रंगाचा तिटकारा, नको समजू तिला भार, कर तिच्याशी मैत्री, ठेवून सकारात्मक विचार. चला तर मग वैज्ञानिक दृष्टिकोन अंगीकारून, चला तर मग वैज्ञानिक दृष्टिकोन अंगीकारून सकारात्मकतेने स्वागत करू पाळीचे. देत एकमेकींना टाळी. चल सखे तयार हो आता तुझी पाळी, चल सखे तयार हो आता तुझी पाळी. धन्यवाद.
चांगली माहिती दिली.
तुमचं नाव सांगा ना आधी, तुमचं नाव.
हां, नमस्कार, माझं नाव पूजा आकाश आडागळे. मॅडम, आज तुम्ही खूप छान मार्गदर्शन केलं. खरोखरच ही पाळी इतकी खरंच अं, वाईट आहे का, हा विषय तुम्ही समजून सांगितला. एक अंधश्रद्धेमुळे आप मुलींवरती काहीतरी पोझिशन आणतात, पण तुम्ही आज कवितेच्या मार्फ मार्फतून चांगली माहिती दिली. इथून पुढं आम्ही आमच्या मुलींना देखील किंवा आमच्या घरातले सासू म्हणा, ननद म्हणा, सर्वांना देखील इथून पुढं कापड यूज न करता सॅनिटरी पॅडचा यूज करतील आ- ही माहिती सांगू त्यांना आणि पूर्णपणे जनजागृती होईल ह्यासाठी प्रयत्न करू.
खूप छान, thank you so much.